आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. आताच्या क्षणाची ब्रेकिंग न्यूज या क्षणाची पाहतो आहोत. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एक्सपायरी झालेली पीपीई किट, कोरोना काळामध्ये वापरण्यात येणारे पीपीई किट, एक्सपायरी झालेली, कालावधी संपलेले पीपीई किट चक्क मुरुड ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरामध्ये पेटवून देण्याचं काम आरोग्य विभागातील काही कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ब्रेकिंग न्यूज या क्षणाची पाहतो आहोत. मुरुड येथील ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरामध्ये धुराचे लोट येत असल्याचे पाहून आग लागली की, की काय अशी भीती व्यक्त करीत नागरिकांनी गुरुवारी धाव घेतली, तेव्हा आरोग्य विभागाचे कर्मचारी मुदतबाह्य पीपीई किट जाळत असल्याचे आढळून आले आहे. काळ्या कुट्ट धुराच्या लोटामुळे परिसरात धूरच धूर दिसून येत होता. कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणाचा कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पर्यावरण प्रेमीसह नागरिकातून या घटनेच्या बाबतीत तीव्र संताप व्यक्त होत आहे. कोविड कालावधीमध्ये रुग्णांवर उपचार करणारे डॉक्टर आणि आरोग्य सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी शासनाकडून पुरवण्यात येणारे पीपीई किट, हे किट लातूर तालुक्यातील मुरुड ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरात असलेल्या रिकाम्या खोलीत आणून ठेवण्यात आले होते. आवश्यकतेनुसार किटचा वापर करण्यात आला, परंतु कोविडचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर शिल्लक राहिलेले पीपीई किट तेथेच ठेवण्यात आले होते. दरम्यान हे किट कालबाह्य झाल्याने ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालय रुग्णालयाच्या परिसरात असलेल्या नवीन रुग्णालय उभारणी करण्यात येणार आहे, त्यामुळे जुन्या इमारतीच्या खोलीमध्ये हे पीपीई किट ठेवण्यात आले होते. त्या पीपीई किटची विल्हेवाट लावण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना सूचना केल्या, परंतु कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या बुद्धीचा शहाणपणा करून या ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरामध्येच हे तीनशेच्या जवळपास असलेले संपूर्ण किट हे चक्क पेटवून दिल्याचं पाहायला मिळत आहे. मुरुड ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरामध्येच हे किट पेटवून दिले. अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या ग्रामीण रुग्णालया परिसरामध्येच हे किट पेटवून देण्यात आले. त्यामुळे पुन्हा एकदा आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांचा गलथान कारभार चव्हाट्यावर आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल. कुठल्याही कचरा अथवा पीपीई किट जाळणे आरोग्यासाठी अत्यंत धोक्याचे आहे. मुरुडच्या ग्रामीण रुग्णालय परिसरात परस्पर पीपीई किट जाळल्याचे निदर्शनास आले, त्याची तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर विनाविलंब कारवाई करण्यात येईल असे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले यांच्या वतीनं आता सांगण्यात आलेलं आहे.